नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. आषाढी वारीनिमित्त श्री रेवणसिद्ध देवाची पालखी दिंडी असंडोली गगनबावडा वाया VITA ते पंढरपूर जाणाऱ्या दिंडीचे विट्यात भवानीनगर येथील रुपेश शिंदे यांच्यासह भवानीनगर येथील ग्रामस्थांनी स्वागत केले व वारकरी माऊलींना अल्पोपहार देण्यात आलाय. आषाढी वारीनिमित्त राज्यभरातून मोठ्या प्रमाणात दिंड्या पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत आहेत. यामध्ये VITA येथील श्री क्षेत्र मूळस्थान श्री रेवणसिद्ध देवाची दिंडी असंडोली गगनबावडा येथून सुरू होते. ती वाया VITA ते पंढरपूर जाते. ही दिंडी अनेक वर्षांपासून अविरत सुरू आहे. श्री रेवणसिद्ध देवाची दिंडी असंडोली गगनबावडा येथून कशी झाली सुरू आणि यामागची काय आहे सत्यता पाहूयात.
मी रुपेश शिंदे, भवानीनगर. आम्ही भवानीनगर गावस्वरूपी. मी ह्या दिंडीचा वारकरी आहे. पहिल्यापासून दिंडीचा वारकरी आहे. एकाचं दोन, दोन्हीचं तीन करून आम्ही दिंडी अशी मोठी केली आणि या दिंडीचा गगनबावडा ते <clears throat> VITA Pandharpur ह्या रस्त्यावर आमचं गाव आहे. आम्ही गावाच्या वतीनं एक चहा पाणी नाश्ता गावस्वरूपी देऊन आम्ही स्वागत केलेलं आहे.
रामकृष्ण हरी. मी सतीश साळुंखे, राहणार VITA. आज आमच्या खरं तर आमच्या आयुष्यातला एक खूप महत्त्वाचा आणि भाग्याचा दिवस. आज आमच्या ह्या पायीवारीला 26 वर्ष पूर्ण झालेली आहे. 2000 साली याच्या दिंडीची स्थापना झाली. गेल्या वर्षी आम्ही रौप्य महोत्सव या दिंडीचा साजरा केला. 20 वर्ष आमच्याबरोबर आमचे कोल्हापूर जिल्ह्यातले गगनबावडा तालुक्यातले असंडोली गावचे मित्र एक दोघंजण, संतोषराव पाटील आणि नारायणराव गोंधळी, हे दोघं आमच्याबरोबर मित्रपरिवार म्हणून आमच्याबरोबर येत होते. त्या 20 वर्षामध्ये त्यांनी उत्तरोत्तर हळूहळू प्रगती करत ते स्वतः दोघाचे 200 लोकं केली. तिथल्या वैयक्तिक असंडोली आणि गगनबावडा परिसरातल्या लोकांना किंवा कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना वारीची खूप आवड आहे. बरेचसे लोक माळकरी आहेत, वारकरी आहेत. ते चारही ज्या महत्त्वाच्या आपल्या वाऱ्या आहेत त्या वाऱ्या नियमितपणे ते लोक करत असतात. त्यांच्यामुळं आम्हालाही त्या गोष्टीचा गोडवा लागला. त्या माध्यमातून मग आम्ही इथं विटेकरांनी, रेवानगरवाल्यांनी, भवानीनगरवाल्यांनी, विट्यातल्या आमच्या मित्रपरिवारांना, आमचे सगळे जे सहकारी आहेत त्या लोकांनी, या सगळ्यांनी जरा थोडी उचल खाल्ली आणि गेली 20 वर्षामध्ये VITA ते पंढरपूर अशी दिंडी निघत होती. ते 21व्या वर्षापासून आम्ही असंडोली गगनबावडा तालुका ते पंढरपूर व्हाया VITA असं जाण्याचा निर्णय घेतला. आणि मग त्या लोकांनाही वाटलं की बाबा आम्ही इथं ट्रकनं येतो आणि आम्ही विट्याला पुढं पंढरपूर, VITA ते पंढरपूर पायी येतोय, आमची अर्धी वारी होते. त्या उद्देशानं मग रथ आम्ही तिकडे घेऊन जायला लागलो.
मूळ स्थान खरं तर हे रेवणनाथांचं, आपल्या SANGLI जिल्ह्यातलं VITA तालुक्यातलं मूळ स्थान त्याचं. पण त्या लोकांची एवढी श्रद्धा बसली ह्याच्यामध्ये 20 वर्षामध्ये की त्यांनी हा निर्णय त्यांनी अगदी धडाडीने उचलला की आपल्याही देवाचा तिकडे रेवणनाथाचा प्रसार व्हावा, आपलेही नाथ तिकडे सगळ्या लोकांना कळावे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे हलसिद्धनाथ जे काही महत्त्वाचं स्थान आहे ते आपल्या सिद्धराज महाराजांचे शिष्य आहेत. त्यामुळे गुरु शिष्यांची तिकडे अप्रत्यक्षपणे भेट होती. सर्व गाव तिथं अगदी चढाओढीनं आम्हाला गगनबावडा तालुक्यातलं जे असंडोली गाव आहे त्या गावातले किमान आम्हाला 2000 लोक, तिथेही मिरवणूक होती. मिरवणुकीला 2000 लोकांच्या वर लोक असतात. बाहेर पडताना सुद्धा देवाला निरोप द्यायला 12 किलोमीटरच्या मधला जो जेवणाचा टप्पा आहे तिथंपर्यंत एक 3,000 ते 3,500 लोक आमच्याबरोबर असतात. एक हजारभर महिला डोक्यावरती कलश वगैरे घेऊन देवाच्या गुणगान गात आपल्याबरोबर भजन कीर्तन करत आमच्याबरोबर येत असतात. त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा फार उत्साह वाटतो आणि आम्हाला तिकडे दिंडी नेल्याचं सार्थक पण होतं. त्यानिमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातून महालक्ष्मी दर्शन होतं, नरसोबाच्या आपल्या औदुंबरला तुमच्या नरसिंह सरस्वती महाराजांचं दर्शन होतं. बरेचसे आष्ट्यातलं बिरोबाचं देवस्थान आहे. अशा तीर्थक्षेत्राला दर्शन देत देत आम्ही आज इथं VITA इथं आलो आहे. आता इथून विट्यातून आम्ही पुढचा जो टप्पा आहे तो मजल दर मजल करत आम्ही पंढरपूरमध्ये 5 तारखेला दशमीला पोहोचणार. 6 तारखेला एकादशी करून 7 तारखेला परत विट्यामध्ये माघारी येणार. गगनबावडा तालुक्यातले लोक परत तसेच माघारी जाणार. तसं खरं जर बघायला गेलं तर दिंडी हा विषय सामाजिक म्हणता येत नाही. हा श्रद्धेचा विषय आहे, एकमेकाच्या आवडीचा विषय आणि सेवेचा विषय आहे. म्हणून VITA, रेवानगर, भवानीनगर, असंडोली ह्या गावातल्या लोकांनी जीवापाड प्रेम केलं दिंडीवर आणि जेवढी काही भरपूर मनापासून सेवा करता येईल तेवढी देवाची सेवा केली. आज तसं जर बघायला गेलं तर आमच्या दिंडीमध्ये 250-300 लोक आहेत, पण हे सर्व ह्या सेवेचाच फक्त प्रतीक आहे. आम्हाला हे भेटलेलं आम्हाला फळ आहे. आम्हाला एकमेकाला जीवाभावाची माणसं भेटली.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.